अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
बिहार सरकारचा धिक्कार असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
तरी कृपा करून बसून घ्या.
अब संघर्ष करो.
अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? महाबोधी बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे. अरे हमारी मांगे पूरी करो. आगे से बोल, हल्ला बोल, बोल मेरे भाई ना हल्ला बोल.
कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ಅವರಿಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು.
ಬೌದ್ಧ ಗಯಾ ಬೇಕು.
ಬೇಕೇ ಬೇಕು.
ಬೌದ್ಧ ಗಯಾ ಬೇಕು.
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ.
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ.
हे महारॅलीचं आयोजन अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयासाठी केलेलं आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांना मिळालं पाहिजे. नैसर्गिक न्यायाप्रमाणे, नॅचरल जस्टिसप्रमाणे ते बौद्धांच्या हातामध्ये असलं पाहिजे, त्याची मागणी अनेक वर्षापासून आहे आणि ती अंमलात यावी, ती परिपूर्ण व्हावी यासाठी सर्व दलांच्या सर्व पार्ट्यांनी मिळून या नैसर्गिक न्याय हक्कासाठी आजचा मोर्चा रामदासजी आठवले साहेब केंद्रीय राज्यमंत्री यांच्या नेतृत्वाने आणि सर्व पार्ट्याचे जे प्रमुख आहेत त्या यामध्ये आंबेडकरी समाजाचे लोक कामं करत आहेत, ते सगळ्यांनी एकत्र येऊन काँग्रेसमध्ये काम करणारी आपली लोकं, BJPमध्ये काम करणारी, राष्ट्रवादीमध्ये काम करणारी, RPIमध्ये काम करणारी, वेगवेगळ्या गटातटात जरी आपली लोकं काम करत असली तरी त्यांचा हेतू महाबोधी बुद्ध विहारासाठी एकत्रच आहे आणि म्हणून महाबोधी बुद्ध विहार बौद्धांना मिळालं पाहिजे यासाठी या महामोर्चाचं आयोजन मुंबईत केलेलं आहे. भिक्खू संघाचंही संपूर्ण समर्थन आहे, पूर्ण पाठिंबा आहे आणि न्याय मिळेल याची पूर्ण खात्री आहे. अशा पद्धतीने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मुंबईला मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी ज्या पद्धतीने मोर्चा काढलं, मोर्चा काढण्याचं कारण असं आहे, बिहारमध्ये ज्या पद्धतीने बिहारमध्ये घुसायचं काम काही लोक करायला लागले, हे भगवान गौतम बुद्धांनी शांत संदेश दिले आणि भगवान गौतम बुद्धांच्या विचारानुसार चालणारा हे देश आहे. आणि जे कोण एखादा कलम आणून या ठिकाणी आमच्या विहारामध्ये एखाद्याला ऍड करायचं काम करत असेल, चार लोक यामध्ये ऍड करायचं काम करत असेल, तर आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी विहारासाठी जे जे निर्णय घेतले, मेले तरी चालेल, मुस्लिम समाज मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांच्या पाठीशी आहे.
हे महाबोधी महाबुद्ध विहार हे अनेक वर्ष बौद्धांच्या ताब्यात नाही. किंबहुना ट्रस्टी जे आहेत, 4 हिंदू, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर, अशा प्रकारची ती महाबोधी महाविहाराची जी ट्रस्टी आहे ती खारीज करून ही संपूर्ण महाबोधी महाबुद्ध विहाराची जी ट्रस्टी आहे किंवा जे व्यवस्थापन आहे, मॅनेजमेंट आहे, ते भिक्खू संघ अर्थातच बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आज छेडण्यात आलेलं आहे. आणि आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी लाखोंचा हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. निश्चितपणे जी बौद्धांची मागणी आहे, बिहार सरकार, केंद्र सरकार ही मागणी पूर्ण करून आम्हा जो बौद्ध लोकांचा जो हक्क आणि अधिकार आहे तो आम्हाला दिलाच पाहिजे. आमचं म्हणणं आहे की या देशामध्ये अनेक काही मंदिरे आहेत, हिंदू धर्माचे मंदिर आहेत, जैन धर्माचे आहेत, ख्रिश्चन धर्माचे आहेत, अनेक मंदिराचं व्यवस्थापन ट्रस्टी त्या त्या धर्माचे ते लोक पाळतात. मग आमचं जे बुद्ध विहार आहे आमच्या बौद्धांच्या ताब्यात का नको? खरं तर 2500 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत की भगवान बुद्धांनी त्या बुद्धगयेमध्ये बोधवृक्षाच्या छायेखाली बसून बोधीला प्राप्त केलेला आहे, ज्ञानाला प्राप्त केलेला आहे. त्या प्रसंगी तिथे कोणत्याही प्रकारचं मंदिर नव्हतं किंवा कोणत्याही प्रकारचा साधू संन्यासी नव्हते. तिथे फक्त एक जंगल होतं, तिथे फक्त झाडं होते, तिथे बोधवृक्ष होता आणि पाणी, दगड, माती एवढंच त्या ठिकाणी होतं. बुद्धाने जेव्हा बोधीची प्राप्ती केलेली आहे त्याच्यानंतर हे अतिक्रमण झालेलं आहे, म्हणून ते अतिक्रमणही हटून ट्रस्टमध्ये येणारे जे काही हिंदू आहेत त्याला हटून तो पूर्णपणे बौद्ध धर्मगुरू आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी या आंदोलनाच्या मार्फत आम्ही मागणी करत आहोत.
आज जो विराट मोर्चा आहे, आजची खऱ्या अर्थाने आजची सुरुवात आहे. आज खऱ्या अर्थाने मुंबईमधून आम्ही सुरुवात करत आहोत या मागणीसाठी. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, 10 दिवसाच्या अगोदर 1000 कोटी खर्च करून भगवान बुद्धाचे अवशेष वगैरे भारतात आणलेले आहेत.
आम्ही आणणाऱ्या या केंद्र सरकारला साधुवाद देतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि हात जोडून आता विनंती करतो की जे 75 वर्ष जे झालं नाही आणि वर्षानुवर्ष आम्ही जे मागणी करत होतो ती मागणी घेऊन आज आम्ही सर्व पक्ष संघटना काही न बघता आम्ही फक्त पंचशील ध्वजाखाली एकत्रित येत आहोत. जो ध्वज, जो पंचशील ध्वज, धम्माचा ध्वज अख्ख्या विश्वामध्ये तोच ध्वज आहे, तो ध्वज घेऊन आज आम्ही मैदानामध्ये आहोत. आणि आम्हाला असं वाटतंय आजची ही ताकद पाहून केंद्र सरकार असू दे या बिहारचं सरकार असू दे, ते निश्चित स्वरूपामध्ये विचार केल्याशिवाय राहणार नाही.
ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಓನ್ಲಿ ಬೌದ್ಧಗಯ ಒಂದೇ ಅಲ್ಲ, ಸಾವಿರಾರು ಬುದ್ಧ ಮಂದಿರಗಳು, ತಿರುಪತಿ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಬೌದ್ಧಗಯ ಆಗಲಿ, ಅನೇಕ ಮಂದಿರಗಳು, ಸುಮಾರು 5000 ತನಕ ಮಂದಿರಗಳು, ಇವೆಲ್ಲ ವಿಷ್ಣುವಿನ ಪೂಜೆ ಮತ್ತು ದುಸರಾ ದುಸರಾ ದೇವ್ರ ಹೆಸರ ಮೇಲೆ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ಬೇಕು ಭಾರತ ಸರ್ಕಾರ, ಮೋದಿ ಸರ್ಕಾರ ಆಗಲಿ, ಅಮಿತ್ ಶಾ ಆಗಲಿ, ಮತ್ತು ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶ CMಗಳಾಗಲಿ, ಇವೆಲ್ಲ ಬೌದ್ಧರದು ಬೌದ್ಧಕ್ಕೂ ಕೊಡಬೇಕು. ಒಂದು ವೇಳೆ ಬೌದ್ಧ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ಅಶೋಕ್ ಸಾಮ್ರಾಟ್ ಹೆಂಗೆ ಕಾಳಿಂಗ ಯುದ್ಧ ಮಾಡಿದರು, ಕೈಯನ್ನು ಖಡ್ಗ ಬಿಟ್ಟು ಶಾಂತಿ ಮಾರ್ಗ ಬುದ್ಧನ ಧರ್ಮ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದರು, ಹಂಗೆ ನಾವು ಇಡೀ ಭಾರತ ಸರ್ಕಾರ ನಡೆಸಂಥ ಮೋದಿ ಅವರಾಗಲಿ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರ ನಡೆಸಂಥ ಯಾರೇ ಇರಲಿ, ಬೌದ್ಧ ಮಂದಿರಗಳು ಕೂಡ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ಬೇಕು. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಮತ್ತು ನಿಮಗೆ ಉಳಗಾಲಿಲ್ಲ ಮತ್ತು ನಮಗೆ ಕೂಡ ಉಳಗಾಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಬುದ್ಧ ಆಂದೋಲನ್, ಶಾಂತಿ ಆಂದೋಲನ್, ಈ ದೊಡ್ಡ ಆಂದೋಲನ ಇದೆ. ಇದರಲ್ಲಿ ರಾಮದಾಸ್ ಅಠೋಲೆ ಆಗಲಿ, ಪ್ರೊಫೆಸರ್ ಜೋಗೇಂದ್ರ ಕವಾಡೆ ಆಗಲಿ ನೇತೃತ್ವ ವಹಿಸ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ದಿನ ಆಜಾದ್ ಮೈದಾನ್ ಮುಂಬೈಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯ ಮತ್ತೊಂದು ನಮ್ಮ ನಿತಿನ್ ಮೋರೆಯವರು, ನಾವು 30-40 ವರ್ಷ ಹಿಡಿದ ನಾವು ಅಲ್ಲ ಆಂದೋಲನದಾಗಿದ್ದೇವೆ. ನಾಮಾಂತರ ಆಂದೋಲನಗಳಾಗಲಿ ಮತ್ತು ಯಾವುದೇ ಆಂದೋಲನಗಳಾಗಲಿ, ನಾವು ಮುಂಬೈಯಲ್ಲಿ ನಾಮಾಂತರ ಲಾಠಿಚಾರ್ಜ್ ಕೂಡ ಇದೇ ಆಜಾದ್ ಮೈದಾನಲ್ಲಿ 35 ವರ್ಷದಿಂದ ತಿಂದು ನಾವು ಜೈಲಿಗೆ ಕೂಡ ಹೋಗಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ಎಚ್ಚರಲಿಂದ ಇರಬೇಕು. ಭಾರತ ದೇಶದ ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ನೀವೆಲ್ಲ ಎಚ್ಚರಲಿಂದ ಇದ್ದಿ ಬೌದ್ಧ ಗಯ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತು ಮೋದಿಯವರೇ ನೀವು ಕೂಡ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಬೌದ್ಧ ಗಯ ಕೊಡಬೇಕು. ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ಇದು ಬೌದ್ಧ ಜನ ಬೀಳಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಈ ಇವತ್ತಿನ ದಿನ ರ್ಯಾಲಿ ಏನು ಬಂದಿದಾರ, आजचं काय रॅली आहे, ह्या रॅलीला संपूर्ण महाराष्ट्रामधून देशातून हरेक या रॅलीला आले आहेत आणि आम्ही कर्नाटकवरून पण या रॅलीला आलेले आहे. पण आमचं एकच मागणी आहे, ह्या देशामधले किती बौद्ध विहार आहे, एकच बौद्ध विहार नाही, टोटली महाराष्ट्र असो, कर्नाटक असो आणि पुरा देशामध्ये हे बौद्ध गया बौद्धाला द्यायला पाहिजे. आणि बौद्ध गया काय आहे पण ते तुम्ही दिल तर चांगलं होईल.